आता फक्त अडीच तासच राहिले त्यांना यायला. तर ते welcome वेलकमचं काही साईन मिळतं का बघते. ते बलून असतात ना किंवा असं काहीतरी एक्साइटिंग थोडं त्यांना खुश करायला. आता काउंटडाऊन स्टार्ट झालेलं आहे, ते दोन तास तिकडे पोहोचणार आहे. आई वडील मुलांना स्पेशल फील करवायला एक पण चान्स सोडत नाही, तर आपण पण मुलं म्हणून आई वडिलांना इतकं स्पेशल फील करवलं पाहिजे की त्यांना पण छान वाटलं पाहिजे. आणि मुलीकडे आई बाबा येणार तर त्याचा एक वेगळा आनंद असतो आणि पहिल्यांदाच येणार आहेत माझ्याकडे ते. माझी ऑलमोस्ट बाकीची सगळी तयारी झालेली आहे. चला चला चला, घ्यायची वेळ झाली आहे, त्यांना आणायला जायचंय. सगळेजण Excited, already ते येऊन थांबलेत बाहेर.
Yes.
सो हे तीन घेतलेत मी. सो मस्त फ्लावर्स मिळालेले आहेत मला, खूप छान मिळाले आहेत. हा मोठा बुके. I think थोडी चुकामुक झालेली आहे कारण त्यांच्याकडे फोन नाही, वायफाय पण लागत नाही.
Welcome, welcome.
सापडवलं यांना, बसले होते मस्त.
<laughs> तरी बोलते, I mean, I am used to it, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. श्रद्धानी बरोबर यूज टू केलं बरोबर.
येस.
मी तिचे वडील अजून म्हणल्यावर अजून. वा, क्या बात है, क्या बात.
तू पण असंच करते ना आई मला?
अगदी एक वा, क्या बात है. हो हो.
असंच टाकून घ्यायचं आणि पाणी टाक.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Swarada, Swarada in America मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त पर्सनल आणि इमोशनल आहे माझ्यासाठी, कारण माझे आई बाबा माझ्या सासरी म्हणजेच माझी मी जिथं राहते तिथे अमेरिकेत पहिल्यांदा येणार आहेत. सात वर्षातनं ते पहिल्यांदा येणार आहेत. तर ते का नाही येऊ शकले काय नाही, तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच, त्यांचा प्रवास कसा झाला, सगळं कसं झालं. पण मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करतायत आणि आपल्या लवकर सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत. आणि आता मी ऑलमोस्ट तुम्हाला दररोजच नवीन व्हिडिओ टाकणार आहे, तर स्टे ट्यून. आणि ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी काय काय आणलं आहे तिकडनं, पुण्यातनं, त्यांचा प्रवास कसा झाला, त्यांना काय त्रास झाला, इमिग्रेशनला काय स्मूथ होतं का काय त्रास झाला, हे सगळ्याची व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्तरं देणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतंय मला सांगा कमेंट्समध्ये. तर मी असा विचार करत होते की आईबाबांना मास्टर बेडरूम देता येईल, म्हणजे मग हे थोडंसं आत पडतं आणि त्यांना व्यवस्थित इकडे पडदे वगैरे पण आहेत आणि छान झोप वगैरे लागेल. आणि जी गेस्ट बेडरूम आहे तिकडे आम्ही शिफ्ट होतो, म्हणजे मग आणि इकडे थोडी मोठी जागा आहे, त्यांच्या बॅगा आहे, ते सामान वगैरे सगळं इकडे बसू शकतं. पण आमच्या तिकडे आम्ही गेस्ट बेडरूममध्ये शिफ्ट होतोय, तिकडे एवढी जागा नाही आहे. आणि ते कसं आम्ही मॅट्रेसेस टाकलेले, ते वर फोल्ड केलं की तिकडे भरपूर दिवसभर जागा होईल, त्याला जर काही ऑफिसचे कॉल अटेंड करायचे आहेत, काय पण अटेंड करायचे तर करता येईल. आणि ते पण खूप खुश होतील की त्यांना एवढा मोठा अगदी मास्टर बेडरूम दिली आहे. तर आता हे फक्त कपडे आवरायचे आहेत, भरपूर सगळ्या गोष्टी काढून ठेवलेल्या आहेत आणि सगळं सामानाचं सॉर्ट आउट केलेलं आहे. हे सगळं नवीन बेडिंग धुवून ठेवलेलं आहे. तर ऑलमोस्ट आता काउंटडाऊन चालू झालेलं आहे, तयारी सगळी चालू आहे. तर मेक शुअर तुम्ही सबस्क्राईब करताय आणि सगळं फॉलो करताय, because खूप मजा आणि खूप धमाल येणार आहे आता. ॲक्च्युली मी हे सगळं क्लोजेटमधलं रिकामं केलेलं आहे, काढ न लागणाऱ्या गोष्टी ठेवते. तर हे सगळे कपडे मी बाहेर काढलेत. आता इथे मी ऑलमोस्ट थोडंफार तरी लावून झालेलं आहे. इकडे सगळ्या साड्या ठेवलेल्या आहेत, ब्लाऊज, आणि आता भरपूर जागा पण दिसते हँगरला. इकडे सगळे पंजाबी ड्रेस आणि कुर्ते लावलेत, जॅकेट्स, तिकडे त्याचं सूट आणि काय काय आहे ते, आणि इकडे सगळे ड्रेसेस लावले. माझी आजी नेहमी मजेने म्हणायची, बापरे एवढे सगळे कपडे नसते घेतले तर एवढ्या कपड्यांच्या किमतीमध्ये एक फ्लॅट नक्की आला असता. तुम्ही बोलायचे आजी एवढं एवढे स्वस्त नसतात फ्लॅट. तर आजी म्हणायची काही नाही, सांगलीमध्ये सोलापूरमध्ये नक्कीच आलं असतं, एखादी रूम तरी आलीच असती. सो आता मी इडलीचं पीठ भिजायला टाकलं आहे, मग उद्या सकाळी ते फसफसायला ठेवणार आहे आणि भेंडीची भाजी करणार आहे उद्या त्यांच्यासाठी. तर भेंडी आता धुवून ठेवली, आता वाळवून ती सुकायला ठेवणार, म्हणजे मग सकाळी उठल्यावर चिरून लगेच परतायला टाकता येईल. मी एवढी जास्त खुश आहे, लाईक बियॉन्ड खुश म्हणतात ते, मला शब्दात सांगता पण नाही येते. आता सगळी जोरदार तयारी चालू आहे, पण थोडं टेन्शन पण आहे जोपर्यंत इमिग्रेशन आणि सगळं होत नाही तोपर्यंत. एकदा ते झालं की मग काही टेन्शन नाही. आज ॲक्च्युली वर्किंग डे आहे, तर त्याला ऑफिस पण आहे, पण कामाला बसायच्या आधी त्यांनी मला सगळं भेंडी आणि कांदा सगळं चिरून दिलेलं, तर मला खूप बरं पडलं, कारण बाकीची भरपूर कामं होती करायला. आता फक्त अडीच तासच राहिले आहेत त्यांना यायला, ते लँड होईल अडीच तासामध्ये. तर मी पटकन काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यांना फ्लावर्स खूप आवडतात, फ्रेश फ्लावर्स, तर मी फ्रेश फ्लावर्स घ्यायला चालली आहे. इकडे जवळच आहे ते दुकान. माझी ऑलमोस्ट बाकीची सगळी तयारी झालेली आहे, स्वयंपाक पण अर्धा झालेला आहे, भेंडीची भाजी करून ठेवली आहे आणि पोळ्या, वरण भात, आमटी साधंच करणार आहे, because प्रवासावरून आल्यावर खूप जास्त तेलकट किंवा चमचमीत चांगलं नाही वाटत. एक पनीरची भाजी केली आहे. बापरे, इकडे ऑलरेडी भोपळे यायला पण सुरुवात झाली, फॉलसाठी तयार झालंय सगळं. हे बघा केवढी छान छान फुलं आली आहेत इकडे, पण ही घराच्या बाहेर आणि आउटडोअरसाठी आहेत. सो केवढे सुंदर बुके आहेत बघा.
सो मस्त फ्लावर्स मिळालेले आहेत मला, खूप छान मिळाले आहेत. हा मोठा बुके, नंतर हे छोटे छोटे आणि थोडंसं घरात ठेवायला जरा पाणी वगैरे घालायला दररोज त्यांना पण आवडेल. आणि फ्रेश प्लांट्स वगैरे माझ्या आईला पण खूप आवडतात. आणि आता या घरात काही जास्त प्लांट्सच नाही घेतलेत, तर म्हणून मग वाटलं की आज मी घेऊन टाकते. ताजी फुलं इतकी छान एनर्जी देतात ना, तर तुम्ही पण तुमच्या बागेतली किंवा कुठली पण फुलं तोडून घरात ठेवत जा, खूप छान वाटतं. आता मी थोडं ते welcome वेलकमचं काही साईन मिळतं का बघते. ते बलून असतात ना किंवा असं काहीतरी एक्साइटिंग थोडं त्यांना खुश करायला. केवढे सारे बलून्स आहेत, पण सो welcome लिहिलेलं पाहिजे कशावर. थँक्यूवाला आहे. It's a boy, it's a girl, हे नको आहे आपल्याला आता. हॅपी बर्थडे हे पण नको आहे. वेलकमवालं पाहिजे आपल्याला. I think मी जे बघत होते तसं नाही आहे वेलकमचं, तर नुसते स्टार्सचं घेता आहे. हे प्लेन छान वाटतात, पर्पल आणि सिल्वर, तर हे वालं घेते. हे तीन घेतलेत मी आणि आता ह्याच्यावरच मी काहीतरी मार्करने वगैरे लिहू शकते welcome वगैरे. आता भरपूर सारी कामं होत आलेली आहेत, ॲटलिस्ट त्यांना welcome करायची आणि सगळी. तर आता काउंटडाऊन स्टार्ट झालेलं आहे, ते दोन तास तिकडे पोहोचणार आहे. आई वडील मुलांना स्पेशल फील करवायला एक पण चान्स सोडत नाही, तर आपण पण मुलं म्हणून आई वडिलांना इतकं स्पेशल फील करवलं पाहिजे की त्यांना पण छान वाटलं पाहिजे. तर I hope त्यांना हे सगळं आवडेल. इतकं छान वाटतं आता, एकदम प्रसन्न वाटतंय की एवढ्या दिवसांनी आई बाबा येणार घरात आणि मुलीकडे आई बाबा येणार तर त्याचा एक वेगळा आनंद असतो आणि पहिल्यांदाच येणार आहेत माझ्याकडे ते. ही तुऱ्याची झाडं आहेत बघा, एकदम वेगळी आहेत, अशी बघितलीच नसतील तुम्ही. सो असे हे तीन छोटे छोटे आणले. हा वाला ह्याच्यात त्यातल्या त्यात उंच कुठला आहे, हा वाला ह्याच्यात ठेवते. फुलाचं खाद्य खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणजे ह्याच्यामुळे बुके खूप दिवस टिकतो. तर खाद्य म्हणजे काही नसतं, मीठ साखर आणि थोडा बेकिंग सोडा असतो ह्याच्यामध्ये, तर तेवढं टाकायचं. गोळा करायला भयानक आवडतं. ओके, सो हा एवढा भरलेला नाही दिसत आहे पण छान वाटतंय, because माझ्याकडे अजून दोन फ्लॉवर पॉट आहेत, तर मला त्याच्यात I think त्याच्यामध्ये एवढं भरलेलं नको, तर मी ह्याच्यात अजून एक टाकते. आता ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे आणि गोड म्हणून शिरा करते त्यांना. तर ते आता अर्ध्या तासात तिकडे लँड होतील, मग इमिग्रेशन आणि सगळं होईस्तोपर्यंत आम्ही पोहोचूच तिकडे.
चला चला चला, घ्यायची वेळ झाली आहे, त्यांना आणायला जायचंय. सगळेजण excited, खूप वाट बघतोय आम्ही त्यांची.
Yes
ते ऑलमोस्ट land झालेले आहेत.
yes finally finally एवढ्या वर्षांनी.
I know, finally पहिल्यांदा येत आहेत ते, पण ठीक आहे, चला आता होपफुली ते आपल्याला एअरपोर्टवर पटकन भेटतील आणि शोधायला आणि त्यांना आपण आपण त्यांना मिळायला जास्त वेळ नाही लागणार. ॲक्च्युली ते लवकर लँड झाले आणि आम्हाला वाटलं की त्यांना खूप वेळ लागेल, इमिग्रेशन हे ते असतं तर तिकडे जाऊन थांबता येत नाही, तर म्हणून आम्ही थोडं लाईक पुढे निघायचा प्रयत्न केला. तर ते ऑलरेडी आलेत आणि तिने ऑलरेडी फोन बॉरो केला होता कोणाकडनं. तर मला फोन आलेला शिकागोच्या लोकल नंबरवरनं, तर मला वाटलंच त्यांचाच आहे, मी लगेच उचलला. तर ऑलरेडी ते येऊन थांबलेत बाहेर. पण प्रत्यक्षात ते पहिल्यांदाच गाडीत बसणार आहेत आमच्या, तर त्यांना गाडीपासून सगळ्याचं खूप असं नवीन आणि कौतुक आणि खूप छान वाटणार आहे. तर I am so excited त्यांच्या रिॲक्शन आणि सगळं रेकॉर्ड करायला. आपल्याला काही थांबायची गरज नाही कारण ते ऑलरेडी बाहेर आलेले आहेत. सो इकडे जर तुम्हाला आधी आला तुम्ही तर इकडे साईडला थांबायला त्यांनी जागा केलेली असते. तिकडे ट्रेन चालली आहे. आलो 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 आपण. सो इकडे एअरपोर्टच्या आतल्या आत पण अशी ट्रान्झी ट्रान्झिटसाठी एक ट्रेन असते. ओ my God, ते आता कुठल्याही सेकंदाला दिसू शकतात. I think थोडी चुकामुक झालेली आहे कारण त्यांच्याकडे फोन नाही, वायफाय पण लागत नाही आहे. तर मी तिकडे उतरलेली आहे आणि त्यांना आता मी आज शोधायला चालली आहे. तर तो गाडी घेऊन परत येईल आता, कारण
Hello, welcome to Chicago. Welcome welcome.
सापडवलंय ना, बसले होते मस्त.
<laughs> Finally इतक्या वर्षांनी Finally.
I know.
<laughs>
आली घरी आपण.
कसा झालाय तुझा प्रवास?
एकदम छान, आरामात. मला आता स्वराच्या गाडीत बसायचं.
I know, तुम्ही अजून बसलेच नाही ना गाडीत?
बघितली तुझी गाडी.
हा,
बाबांनी तुला बरोबर ओळखलं ना?
हो, कसलं त्यांना कळलं. आणि I was like की हा.
आणि मी शोधतीये तुला, शोधतीये.
आणि मला वाटलं तुम्ही असं इकडे रोडला येऊन थांबाल, because इकडे गाडी असते ना, तर मग तसंच हे करता येतं. पण मग मी त्यांना विचारलं तर ते बोलले की मी जाऊ शकते आणि त्याला
बाबा म्हणे येतात लोक इकडे, सगळे येत लोक. ट्रॉली कुठे सोडायची?
फायनली ते भेटलेत आणि गाडीत सगळं सामान ठेवलंय. तर आता फुल सगळे त्यांचे चर्चा, गप्पा, सगळं प्रवास कसा झाला ते. आता त्यांना घरी जाऊन पटकन चहा आणि जेवायला द्यायचं लवकर.
हे आहे.
धन्य आहे तुम्हाला दोघांनाही प्रणाम.
तुमचा प्रवास चांगला झाला ना? आणि सगळं
एकदम एकदम.
खूप छान, आरामशीर.
कम्फर्टेबल अगदी.
आणि इतके छान निवांत बसलेले तिकडे आज दोघंही आणि बाबांनी ओळखलं तेव्हा स्वतः.
हा, हो का? हा हा हा
हे आपली सरदा.
म्हणलं एवढी स्टायलिश मुलगी म्हणजे Swarada.
हा.
ए.
आणि मी आपल्या टी शर्ट मध्ये वगैरे बघते कोणी सरदासारखं.
आणि एवढा साधा मुलगा म्हणजे आलोक आपला, बरोबर.
सरदार साधा मुलगा. Yes yes, hundred percent.
अजिबात साधा नाही आलो तो पण फुल आता फॅशन आहे.
किती किती साधे.
मला कॉम्पिटिशनला त्याची फॅशन आता.
ऍक्च्युअल मध्ये विचारलं की
हा. तर मी काय, my daughter is living here and son in law.
okay, हा हा, अच्छा.
गिफ्ट काय आणलं त्यांच्यासाठी? तर
आणि खाऊ मुख्य काय
हा
साडी वगैरे.
आणलाय?
आणि म्हणे ज्वेलरी.
हा हा हा
म्हणलं हा, सिल्वर ज्वेलरी. मग ते सगळं मोठ्या बॅगेत ठेवायला लागलं होतं ना मला, कारण ह्याच्यात नव्हतं.
हा.
झुरिकला ती तू सांगितली, झुरिकला ती तू सांगितलेली कॉफी घेतली सर.
ओ, माकियाटो घेतलेलं का?
नाईस.
हा हा
लाटे माकियाटो, नाईस.
हम्म.
छान, तुला आवडली वाटतं ती
आवडलं.
लोटो का लाटे.
लाटे? <laughs> लोटो नाही, लाटे.
आणि मग आमचा कयानीचा केकच खाल्ला त्याच्याबरोबर.
अच्छा, ठीक आहे. संपला का आहे माझ्यासाठी पण?
तो आमचा वेगळा, तुमचा स्पेशल आहे, चॉकलेट
अच्छा, ओके.
त्याला त्याला हात लावायला परवानगी नव्हती आम्हाला.
वॉलनट.
<laughs>
हा समोर गोल बॉल कसला आहे का एवढा लाल?
सो एव्हरी सिटीच्या ते टाउनशिपच्या वाटे तुम्हाला पहिली झलक अमेरिकेची. अँड the best part
हा
हो.
सनी आहे तर खूप छान फ्रेश वाटतं, नाहीतर मग
हो
हो, एकदम.
थोडस हे असतं, ग्लूमी असलं तर थोडं डल वाटतं, पण आता इतकं छान फ्रेश आहे ना.
नाही आज
आणि तुला आई बाबांना बघून कसं वाटलं?
अरे, मी तर एवढी खुश आहे, एवढी खुश आहे की बिलीव्ह नाही करणार.
हा.
हो, मला Swarada ना इथं बसले ना मी बाहेर आल्यावर, आणि आता मला माझी Swarada खरी खरी दिसणार, मला असं वेगळंच झालं.
हा हा
हम्म.
ओ,
म्हणलं, आई ग, लेकरं किती दिवसांनी मला दिसणार.
समुद्रा पलीकडे.
I know, एवढं सोपं नाहीये इकडे ना, पण ठीक आहे.
हम्म.
आता तुम्ही पहिल्यांदा आले, तुम्हाला थोडं कॉन्फिडन्स बिल्ड होईल आणि बरं झालं आले म्हणजे.
हो
एवढं लॉंग जर्नी आहे ना.
हम्म.
हो, पण हा शॉर्टेस्ट होता त्यातल्या त्यात.
हा.
काही काही तर लेओव्हर, हॉल्ट आणि खूप जास्त.
आणि ते मध्ये ब्रेक घेतल्यामुळे आम्हाला पण रिलीफ छान मिळाला बरं का.
हा, नऊ तासाचं तुम्हाला
हम्म.
ही आयडिया आहे.
जर्नी कसा वाटला?
ते ब्रेक जर्नीच बरं पडतं.
अवघड होतं कसं?
हा
आता थोडं केअरफुली <laughs> करतोय.
आले एकदाचे.
हो हो नाही, पूर्णपणे लक्ष राहू दे.
हो हो.
म्हणजे आमच्या बोलण्याचा तुला मध्ये त्रास होतो.
नाही नाही, तुम्ही फ्रीली बोला, नो प्रॉब्लेम.
हो
<laughs> आता ते दिवस गेलेत, पहिले पहिले व्हायचं त्याला तसं.
I am used to it आता. आधी व्हायचं, पण Swarada तरी बोलते. I mean, I am used to it, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. स्वरदानी बरोबर यूज टू केलं बरोबर.
येस येस, हो, काही नाही मग.
आता मी तिचे वडील अजून म्हणल्यावर अजून.
<laughs>
जास्तीच बोलणार.
Feel free, feel completely free.
हा तुझा पांढरा पक्षी बघ कल्पना काय हे करून बसला.
आणि डक्स पण
याच्यामध्ये विहार करत होती पाण्यात, आता बाहेर आली वाटतं. वा.
नाही, तिकडची वेगळी होती, इकडची वेगळी आहेत.
हा, ते घुगू पण कसं बसलंय मालकिनीवर.
हा, फुल ते बघत बसलंय काय करतायत.
माझी आई कधी पण मी अमेरिकेतनं पुण्यात गेले किंवा सासरवरून पुण्यात गेले म्हणजे माहेरी गेले तर मला आई नेहमी बाहेर थांबायला सांगते आणि माझ्यावरनं भाकरी तुकडा आणि असं पायावर पाणी घालते. तर माझी अशी इच्छा होती मी पण आईबाबांना तसंच करणार आहे. तर ते इतके शॉक झालेले, पण त्यांना पण छान वाटलं.
इकडे ये ना आलो, गाडी वगैरे दिसतच नाही एवढ्या लांबून येत आहे.
वा, क्या बात है, क्या बात.
तू पण असंच करते ना आई मला.
अरे वा,
आणि थांब का एक सेकंड. आणि इकडे भाकरी नाहीये, त्यामुळे ब्रेडचाच तुकडा मी ओवाळून टाकते.
अरे वा वा.
टाकणार कुठे तू आता?
मी टाकू शकते कुठे
बस, आणखी एक बस, thank you.
सासवले गेले. आणि तुला ब्रेडचा
वा, क्या बात है.
कोणाची नजर. आणि हे असंच टाकावं लागतं ना.
हो हो,
असंच टाकून द्यायचं आणि पाणी टाक.
Okay, welcome home.
वा वा वा,
Thank you,
तुम्हाला welcome, welcome
धन्यवाद धन्यवाद.
thank you.
आई बाबा. बाबा बूट्स आताच काढ, आताच काढायचे.
ओके ओके.
हां,
Very nice, very nice. वा वा,
जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
येस,
वा, very nice, very nice home.
Relax वाटलं अरे तुमच्याकडे.
हां,
मस्त एकदम.
आलोकने अगदी ड्रीम होम घेतलेले खरोखर.
<laughs> Thank you.
दिवे लावले सगळीकडे, हे किती छान.
वा वा
बाय बाय.
नेतो नंतर नेतो. Swarada
आले,
वेळ भेटतो
बसा तुम्ही बसा.
वा.
मस्त.
आणि इथे इथे रनिंग बाथरूम आहे इथे.
आणि हे हे सगळं म्हणजे असं तेवढे टेम्पररी पुरतं लावले. आणि इकडे क्लोजेट. ते आलेत आणि फुल ऑन एनर्जी आहे त्यांना, सगळं एक्साइटिंग आहे बघायला, काय काय सगळं नवीन आहे घरातलं, इकडचं तिकडचं. तर आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळा. तर आता चहा देते त्यांना, चहा उकळायला ठेवला आहे. आधी गरम गरम चहा देते, बिस्किट देते आणि मग जेवायला वाढते त्यांना. सो भेंडीची भाजी, पनीरचं पनीरची पण भाजीच म्हणता येईल, आमटी, शिरा. आणि आता ते बिचारे भुकेले झालेत.
खूपच थाट केलाय सरदास.
वा.
काहीच थाट नाहीये सगळं.
राजेशाही आहे.
पोळी पोळी गरम करायची
हो, आले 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 आले.
एकाला दोन्ही तसं डिझाईन केलं.
हा, त्यांची ते
नाही, तसं ते वुडनच.
हा.
ठीक आहे, आता तुम्ही चालू करा सगळे. भूक लागली असेल तुम्हाला ना?
वा वा, खूपच, हो, भूकही लागली आणि खूपच थाट केलंय अगदी.
फक्त घोटभर पाणी दिलं तर बरं होईल.
हा, देते आणते. सावकाश होऊ दे.
हो, आलो पहिला घास घे म्हणजे मग.
अगदी.
ॲक्च्युली ते खूप दमून आलेले प्रवासातनं, तर त्यांना वाटलं आले आले ते झोपतील, पण लकीली त्यांना एवढी झोप नव्हती आली. तर माझ्या बाबांना खालचं लेक आणि सगळं बघायची इच्छा होती. आणि शक्यतो अमेरिकेत जेव्हा आईवडील येतात तर तेव्हा टाईमचा खूप प्रॉब्लेम होतो, because जवळजवळ उलटाच टाईम असतो दिवस आणि रात्र.
कसले लाईनीत चालू आहेत बघा ते.
तर हा जेटलॅग ज्याला म्हणतात, तर तो मोडायला आणि जायला आणि त्यांचं रुटीन इथलं सेट व्हायला, तर त्यांना तो दिवस जर पूर्ण शक्यतो संध्याकाळपर्यंत जागं ठेवलं तर खूप बरं पडतं. म्हणजे त्यांचा जेटलॅग किंवा इकडच्या टाईम्सशी ते खूप लवकरात लवकर ॲडजस्ट होऊ शकतात. तर म्हणूनच त्यांना दिवसभर जागं ठेवलं आणि संध्याकाळी
हो, ॲक्च्युली दगड आहेत,
हो,
एक म्हणतात ना की
ॲक्च्युली दगड
ऍक्च्युली स्टोन मधलं आहे.
शिकागोच्या डाऊनटाऊनची चक्कर मारायला नेली, की असं नको वाटायला त्यांना की अरे अमेरिकेत आलं आणि उंच इमारती अजून बघितल्याच नाही.
स्टोन मधले. आणि काही त्यांचे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग्स असतात ना, ते त्यांनी खूप वर्षापूर्वी बनवले दगडामध्ये.
तर म्हणून त्यांना बाहेर एक चक्कर मारायला नेलेली. तर त्यांना खूप लवकर जेटलॅग गेला त्याच्यामुळे.
हा.
हो.
तर हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच.
तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ आणि खूपच इमोशनल झालेले असणारे तुम्ही पण बघताना. तर तुम्हाला मी त्यांची तयारी केलेली स्वागताची कशी वाटली आणि माझं काही चुकलं का? मला ॲक्च्युली आई म्हणली की औक्षण हे दाराच्या बाहेर येऊन करायचं असतं, पण मी ते गडबडीत विसरून गेले. पण ह्याच्यापेक्षा दुसरी काही माझी चूक झाली का किंवा अजून काही वेगळं करता आलं असतं का मला आईबाबांसाठी, हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. आणि जर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.